नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात ajit pawar म्हणजे कडक शिस्तप्रिय नेता, वेगवान निर्णय घेणारे, कामांचा ताळमेळ लावणारे आणि गरज पडली तर कार्यकर्त्यांना, अधिकाऱ्यांना सबक शिकवणारे उपमुख्यमंत्री. भाषण करताना किंवा बैठकीत बोलताना त्यांच्या शब्दात नेहमीच धार असते. कुणी उशीर केलाय, कामात हलगर्जीपणा दाखवलाय किंवा लोकांच्या तक्रारी सोडवल्या नाहीत की अजित पवारांचा आवाज चढतो, राग ओसंडून वाहतो आणि समोरच्याला बसायला जागा राहत नाही. नेहमी इतरांना झापणारे, नेहमी कडक शिस्त या टॅगने प्रसिद्ध झालेले हे नेते. पण काल पुण्यातल्या दौऱ्यात चित्र उलटं झालं, कारण काल ajit pawar स्वतः झापले गेले, तेही एका सामान्य महिलेकडून. सकाळपासून ajit pawar Hadapsar, Mundhwa, Keshavnagar परिसरात विकास कामांची पाहणी करत होते. पुलाचं काम, वाहतूक कोंडीचे प्रश्न, गाडीतळ चौकाची समस्या यावर अधिकाऱ्यांना सूचना देत होते. पण याच वेळी स्थानिक नागरिकांनी त्यांना घेरलं. या भागात पिण्याच्या पाण्याचा तुटवडा, रस्त्यांची दयनीय अवस्था, प्रचंड वाहतूक कोंडी या सगळ्या समस्या थेट अजित पवारांसमोर नागरिकांनी मांडल्या. आणि याच वेळी एक महिला पुढे आली. तिच्या थेट शब्दांनी अजित पवारांना गप्प व्हावं लागलं. या दोघांमध्ये काय संवाद झाला तो पाहूया.
आम्हाला सगळ्यांना खूप होप्स आहेत, तुम्ही करा, त्याबद्दल काही शंका नाहीये.
ते आम्ही पाहतो. दे रे. एक मिनिट.
पण सर, पर्रीकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कोणीतरी तुमच्या इथेच राहतात, तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा time जेव्हा असतं ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे. असं नाही की माहिती नाही, असं होऊ शकत नाही. पण मनोहर पर्रीकर गोव्याचे जे होते मिनिस्टर, ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी time न सांगता व्हिजिट करत चला.
पर्रीकर कोण?
That is the best solution. अशी गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही सांगणार.
मी विचारायला आलेलोच नव्हतो.
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये.
मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा त्या.
फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलो आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
एक मिनिट, आता जरा थांबा. हॅलो, मी आणि आपले पीएमसी कमिशनर आम्ही दोघं इथं आलो. काय झालं, आम्ही ज्या एरियात आता थांबलेलो आहे तो एरिया PMRDA कडे आहे. खरं तो आता आपण PMC कडे हँडओव्हर केला पाहिजे. आणि इथं खूप नागरिक मोठ्या प्रमाणावर राहायला आलेले आहेत वेगवेगळ्या भागातनं. त्यांना तिथं ज्या ओपन स्पेस मोठ्या मोठ्या बिल्डरनी ज्या सोसायट्या बांधलेल्या आहेत किंवा कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, तिथं त्यांना गार्डन किंवा इतर ज्या काही सुविधा लागतात त्या सुविधा देण्याची गरज आहे. पण ते PMC आणि PMRD असं ते त्रांगडं निर्माण झालेलं आहे. नाही नाही, तुम्ही काय होतं, तुम्ही बांधकाम परवानगी देऊन बसताय, बिल्डर बांधकाम करून जातोय आणि नंतर तुम्ही म्हणताय आता PMC ने सगळ्या गोष्टी पुढच्या कराव्यात. मग बांधकाम परवानगी देखील तुम्ही PMC कडे द्या ना, तुम्ही कशाला तुमच्या हातात ठेवली?
नाही, पूर्वी झालं, पूर्वी चूक झाली, दुरुस्त करा. त्यातलं नको. ह्यांचं तुम्ही जे काही टॅक्स, तुम्ही जे शुल्क घेता नागरिकांकडनं, शुल्क घेतल्यानंतर नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही पैसे दिलेले आहेत, आता आम्हाला तुम्ही सर्व्हिस द्या. काय चुकीचं आहे त्यांचं?
आणि इथेच चित्र बदललं. नेहमी कार्यकर्त्यांना, अधिकाऱ्यांना झापणारे ajit pawar, पण एका सामान्य महिलेच्या जाबासमोर त्यांना शांत राहावं लागलं. लोकशाहीत नेत्यांनी जनतेला ऐकायला हवं ही शिकवण त्या महिलेने अजित पवारांना थेट रस्त्यावरच दिली. हा प्रसंग अजित पवारांसाठी एक मोठा धडा आहे, कारण नेहमी कडक भाषेत बोलणारे, अधिकारी कार्यकर्त्यांना झापणारे उपमुख्यमंत्री आज मात्र लोकांच्या जाबासमोर गप्प झाले. ही केवळ एका महिलेची प्रतिक्रिया नव्हती, तर संपूर्ण पुणेकरांचा आक्रोश होता. नागरिकांनी स्पष्ट सांगितलं, आम्हाला आश्वासनं नकोत, आम्हाला सुविधा हव्यात. आम्ही कर भरतो, मग पाण्यासाठी, रस्त्यासाठी, वाहतुकीसाठी इतक्या हाल अपेष्टा का? आता प्रश्न असा आहे की ajit pawar खरोखरच या तक्रारींना गांभीर्याने घेतील का, की फक्त पाहणी दौऱ्यांपुरता मर्यादित राहतील? लोकशाहीत जनता हीच खरी ताकद आहे. एका महिलेने अजित पवारांना थेट सांगून दाखवलं की नेत्यांनी फक्त माईकवर बोलणं पुरेसं नाही, आता सगळ्यांच्या नजरा लागल्यात. अजित पवारांनी हा धडा मनावर घेतला तरच पुणेकरांच्या समस्या सुटतील, अन्यथा लोकांना पुन्हा पुन्हा रस्त्यावर उतरून असाच जाब विचारावा लागेल. या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.